दिवाळीनिमित्त विविध प्रकारची खरेदी करण्यासाठी नागरिकांनी आग्रा रोडवर मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. विविध प्रकारच्या वस्तू घेण्यासाठी नागरिक बाजारपेठेत आल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी निर्माण झाली आहे. याच गर्दीचा फायदा घेऊन अनेक भामटे त्यांचे हेतू साध्य करतात. मात्र या भामट्यांवर वॉच ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन देखील मैदानात उतरले असून बारकाईने गर्दीवर पोलिसांकडून लक्ष दिले जात आहे. नागरिकांनी बाजारपेठेत खरेदी केल्याने अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचे देखील पाहायला मिळालं. वर्षातून एकदा येणाऱ्या दिवाळी या सणाला विशेष असं महत्त्व आहे. 7 दिवस चालणाऱ्या या उत्सवात नागरिकांनी आकाशकंदील, पणत्या, झाडू, झेंडूचे फुले, लाइटिंग, कपडे, दागिने यांसह विविध प्रकारची खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी केली होती. त्यामुळे आग्रा रोड नागरिकांच्या गर्दीने फुलून गेल्याचं देखील दिसून आलं. या 3 दिवसात नागरिकांनी केलेल्या विविध प्रकारच्या खरेदीमुळे बाजारपेठेत कोट्यवधींची उलाढाल झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. तर काही अनुचित प्रकार घडू नये, नागरिकांनी व महिलांनी दागिन्यांसह मुलांची काळजी कशी घ्यावी, काय खबरदारी घेतली पाहिजे, यासाठी पोलिसांनी बाजारपेठेत उतरत नागरिकांना मार्गदर्शन करत आहे. पहिल्यांदाच पोलीस प्रशासन बाजारपेठेत उतरत नागरिकांमध्ये जनजागृती करत असल्याने चोरटे भामट्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे.
माझं नाव गणेश चौधरी. हे चांदवडवरनं मनमाडवरनं फुलं आलेलं आहे. तर यावर्षी सदर फुलांना भाव नाही आहे आणि ग्राहक कमी प्रमाणे आहे. तर संध्याकाळी समजेल. 50 रुपये किलो आता विकतो आम्ही.
नागरिकांचा
नागरिकांचा प्रतिसाद बऱ्यापैकी आहे, पण ग्राहक नाही आहे, त्याच्यामुळे 50 रुपये किलो विकावं लागू राहिले.
नाव ASI Kushal Ramchandra Dabhade, नेमणूक दामिनी पथक. दामिनी पथक आग्रा रोड येथे पेट्रोलिंग करत आहे व महिलांना सोन्याच्या वस्तू, मंगळसूत्र नीट साखर गर्दी असल्यामुळे नीट सांभाळून त्यांना माहिती देत आहे व जेणेकरून इथे वगैरे होणार नाही याची त्यांना समज देण्यात येत आहे. काळजीपूर्वक त्यांना सांगण्यात येत आहे.
बोला.
दिवाळीचा सण असल्यामुळे महिला लहान मुलांना बाजारात घेऊन येतात. मुलं हरवले, हात सोडण्यात जाऊ नये व काळजी घ्यावी. लहान मुलांची त्यांची काळजी घ्यावी. हो, आपले दागिने, पर्स सांभाळून बाजारात फिरावं.
माझे नाव माधुरी सोनवणे. आम्ही धुळे दामिनी पथक आहोत. तर जास्त सराफ बाजार आग्रा रोड येथे जास्त प्रमाणात गर्दी असल्यामुळे महिला व मुलं, लहान मुलं हे जास्त प्रमाणात गर्दी असल्यामुळे हरवू शकता किंवा दागदागिने त्यांचे कोणीही चोर येऊन चोरी करू शकतो. तर त्यांनी काळजीपूर्वक लक्ष ठेवून आपले दागदागिने व आपले लहान मुलं हे सांभाळून दिवाळीनिमित्त खरेदी करावी. त्यास आमच्याशी संपर्क साधावा, त्यांनी आम्हाला येऊन भेटावं. आम्ही त्यांना होईल तितकी मदत आम्ही करू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.